नाव सांगितलं.
हा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शिरूर कासारा चाललोय तालुक्याला. तर रा व्हिडिओमध्ये आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय.
आहे तर दुकानात.
तर बघा, गावाकडचं वातावरण बघा कसं झालं, एकदम खतरनाक. सध्या हिवाळा लागलेला आहे, हिवाळ्याचं वातावरण असं झालंय. रात्री मारायचं गार लागत आहे, दिवसात असं गरम. आता थोडं ऊन पडलंय, बरं वाटायला लागलंय. आता दिवसाला गार लागत असते, रात्रीला गार लागत असते.
दिवसाला गार लागलं.
चला <laughs> चलो.
पाणी म्हणजे बरं पोरं दोन गाड्या गाड्या जातात त्यांच्या. एक गडाच्या रोडला मला मला घरासमोर.
का मित्रांनो, थोबाडाला गाठ आली. ती गाठ अशी आली आहे, रात्री झोपेची आहे ना, चावून चावून जी आहे ना, तुमचा रोहित शर्माने जे आहे ना गाठ आणली तोंडाला. म्हणजे दुखणं काही नसतंय, पण होऊन दुखणं आणायचं काम मी करत असतो. आता मी फायनली शिरूर कासांमध्ये आलेलो आहे. इथं हॉस्पिटल आहे वाटे मागं. आता नंबर लावून ठेवला आहे, MBBS डॉक्टरला दाखायचं आहे. चला. आता मस्तपैकी पायाचं प्लॅस्टर काढायचं राहिलेलं आहे आणि प्लॅस्टर काढल्यानंतर <clears throat> मस्तपैकी आम्ही जाणार आहे कुठं माहिती आहे का? आम्ही जाणार आहेत मस्तपैकी कुठेतरी जाणार आहे, तुम्हाला सांगतो रा व्हिडिओमध्ये.
आम्ही सगळं बाहेर आणलं.
तर बघा मित्रांनो, डॉक्टर आले ते डॉक्टर आहे मंगेश डॉक्टर आणि आमचे पेशंट दराडे आणि हे आमचे मित्र कंपनी सगळे. गरम लागलं. अरे बाप, अरे बाप, खोल विषय झाला. अरे बाप दराडे, <laughs> कस काय. तर आता मित्रांनो काय आहे, इथं पाय कापून टाकलेला, आपलं हे प्लॅस्टर कापून टाकलेलं आहे आणि आपला मस्तपैकी आता इथं नाही का हॉस्पिटलला आलेलो आहे नाही का.
गरम होतं. दुसरं दुखायला
आणि आमच्या मंगेश डॉक्टरने जे आहे ना आता मस्तपैकी प्लॅस्टर कापून टाकलेलं आहे. तर आता दरड्या नीट झालेला आहे आता ह्यो.
पट्टी बिट्टी घालायला लागेल रे. लय गरम लागलं. लय गरम होतं.
हे बघा मशीन मित्रांनो.
तर मित्रांनो, इथं आलो होतो आपल्या शिरूर कासारच्या टाकळीपाशी. तर हे टाकळी मानूर आहे ना, टाकळी मानूर. आणि हे त्यांचं दुकान आहे. दाखवलं दादा.
दुकानदार इकडे.
सांगा तुमच्या दुकानाचा ॲड्रेस सांगा लोकांना.
ऍड्रेस सांगा.
येते लोक चांगले नाही का? सांगा ॲड्रेस.
टाकळे मानूर, शिंदे केक शॉप.
हां, तुम्ही टाकळी मानूरला या चौकामध्ये आले तरी तुम्हाला भेटून जाईल. आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. दादाने मस्त बसा म्हणले, थोडंसं नाश्ता पाणी, आणि मस्त वाटलं दादाला भेटून. तुमचा टेम्पो असतो का?
हा, असतो ना.
हा, ओके ओके. मित्रांनो, आता पुढं आलो आणि इथं हे बघू शकता उडीद खरेदी केंद्र इथं नाही का? इथं उडीद आहे, बाजरी, ज्वारी, फिवारी सगळं.
पोरांनो मी आणि तुम्हाला हा उडीद कसा वाटला बरं सांगा.
आणि हा ते बघा उडीद, उडदाला भाव सध्या लय कमी आहे. सध्या 2500पासून 5,500पर्यंत आहे. आणि एक दोन महिन्यापूर्वीच होता 17, आपलं किती 7,000पर्यंत, 7 ते 8 हजारपर्यंत होता.
बघू शकता हा उडीद आहे. आणि कसं आहे माहिती आहे ना, ते उडीद तुम्हाला नेमकी हा उडीद कसा वाटला हे सांगा कमेंटमध्ये, कमेंटमध्ये.
कमेंट हा भारी आहे नाही का? सांगा तुम्ही.
चांगलं आहे उडीद.
पुरा काळा तरीच.
हा ओळखीसारखा नाही.
नाही सारखं. तर मित्रांनो, आता इथून आता थोड्या वेळ निघायचं आहे आम्हाला. तर इथं उडीद घालत होता, म्हणजे आम्हाला ट्रायलसाठी आम्ही आणला एक थोडासा याच्यामध्ये, पण लागन मग थोड्या वेळाने. तर आम्हाला भाव कळन थोड्या वेळाने काय आहे किती नाही. मग ज्या टायमाला आम्हाला भाव कळन का त्या टायमाला बाकीचं सगळं घेऊन येणार आहे. मशनरी बारीक सारीक गोष्टी. हे बघा इथं मिल किती मोठी पाहिली का? मशनरी बिशनरी त्या तिकडं मक्काचे पोतेन फितेन राडा. चला का मक्का. शेतकऱ्याला कोणत्याच भावामध्ये, कोणत्याच पिकामध्ये जास्त भाव नाही, भाव जास्त यायला पाहिजे महत्त्वाची गोष्ट, कारण शेतकरी फक्त त्याच्यावर राहतो. आणि बाकीचं सगळं काय आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये भावा मोकार असते तर. आणि महत्त्वाची गोष्टी म्हणजे पिकाला जे खाद्यपदार्थ आहे असो, बाजरी असो, ज्वारी असो, कापूस असो, कापूस मग सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, खाद्यपदार्थ नाही पण शेतकऱ्याची एक लय मोठी भाकर आहे ती मित्रांनो. त्याच्यामुळे जे आहे ना कापसाला पण यावर्षी भाव भेटायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट उडीद असो, बाजरी असो, ज्वारी असो, सगळ्या गोष्टीला भाव भेटायला पाहिजे. कारण एक ना एक दिवस असा येणार आहे की शेतकऱ्याला जे आहे ना पूर्ण मार्केट शेतकऱ्याला येणार आहे, शेतीला येणार आहे. बघा तुम्ही, कारण पूर्ण जीवन माणसाचं याच्यावर आहे. बघू शकता काळा काळा जरी दिसतो उडीदा, असं वाटतं लांबून जर पाहिलं ती वाळू वाटती, वाळू वाळू ठेवलेली वाटते व्हिडिओमध्ये, पण ज्यावेळेस तुम्ही जवळून पाहता ना याला बघा त्यावेळेस कळतं नाही का. चला आता आतमध्ये बघू काय इकडं आलो. हां, आणि तो ऑफिस दिसतं नाही का, ऑफिस यांचं. इकडं सगळं बाजरी बिजरी ठेवलेलं दिसते. ओके मध्ये काय चलो.
सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मला आता लागलेली भूक, आणि भूक लागल्यावर मला कंट्रोल होत नाही, तुम्हाला तर माहिती आहे.
आता बोला.